आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सोनवद गावात एकोणावीसशे ब्याण्णव पासून चालत आलेल्या रामधून कार्यक्रम यावर्षी देखील आनंदात पार पडला. शहादा तालुक्यातील सोनवद गावात खंड न पडता दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील तरुण मंडळी आणि समस्त ग्रामस्थ मंडळींच्या वतीने सोनवद गावातील हनुमान मंदिराच्या प्रांगणात रामधूनचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य आहे की बत्तीस वर्षात एकही वर्ष खंड न पाडता दरवर्षी कार्यक्रम पार पडतो. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये परमपूज्य संत श्री दगाजी बापू यांनी सोनवद गावात मार्गशीर्ष अमावस्येला रामधूनची सुरुवात केली होती. तरी एकोणावीसशे ब्याण्णव पासून तेव्हापासून आतापर्यंत सोनवद ग्रामस्थांनी रामधूनचं आयोजन करत आलेले आहेत आणि यावर्षी देखील दरवर्षाप्रमाणे मार्गशीर्ष अमावस्येच्या रात्री रामधून व जागरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच दुसऱ्या दिवशी दहा वाजेनंतर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.